marathwada लेबर युनियनच्या वतीनं माथाडी कामगारांच्या विविध प्रश्नांवर गेल्या 50 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन तसेच कामगार उपायुक्त कार्यालय समोर देखील ठिय्या आंदोलन सुरू होते. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू असलेले ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयाच्या वतीनं आज पत्र देण्यात आलं आणि सर्व मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर गेल्या 50 दिवसांपासून सुरू असलेले ठिय्या आंदोलन आज मागे घेण्यात आलं. marathwada लेबर युनियनचे सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी MCN न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
जगाचा इतिहास आहे, ज्यावेळेस कष्टकरी उपेक्षित घटक स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढतो त्यावेळेस 100% मागण्या कधीही पदरात पडत नाहीत. मात्र कधीकधी एकही मागणी पदरात पडत नाही असे अनुभव आम्हाला येतात. याचा अर्थ आमच्या चळवळीचा किंवा संघटनेचा तो पराभव असतो असं आम्ही मानत नाही. मात्र या ठिकाणी 5 वर्षाची आमची थकबाकी ती आठवडाभरापर्यंत आम्हाला मिळेल. त्याचबरोबर जिल्ह्यामधलं जे सर्व माथाडीचं काम आहे ते शासकीय धान्य गोदामातल्याच लोकांकडून करून घेतलं जाईल. आणि त्याचबरोबर दरवर्षी शासनाच्या आदेशाप्रमाणे वाढणारी महागाई माथाडी कामगारांच्या मजुरीमध्ये जोडली जाईल. असे हे 4 मुद्दे ठोसपणे याच्यावरती जिल्हा प्रशासनाने निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय घेत असतानाच या ठिकाणी निवडणुका जाहीर झालेल्या आहेत लोकसभेच्या. त्या पार्श्वभूमीवरती जिल्हाधिकारी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी आपल्याला विनंती केली की तुमच्या ह्या मागण्या आम्ही मार्गी लावतो, आता तुम्ही या ठिकाणी तुमचं जे ठिय्या आंदोलन आहे ते तुम्ही मागं घ्यावं. अर्थात कुठल्याच मागण्या मान्य केल्या नसत्या तर आम्ही हे आंदोलन मागं घेतलं असतं का? एखाद्या वेळेस आम्हाला सत्याग्रह जो आम्ही जाहीर केला होता त्याप्रमाणे सत्याग्रहसुद्धा करण्याची आमची तयारी होती. मात्र तूर्त आम्ही या 4 मागण्या त्यांनी मार्गी लावलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही आज हे ठिय्या आंदोलन या ठिकाणचं आम्ही थांबवलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचं.
माथाडी मंडळाचे अध्यक्ष आणि मराठवाड्याचे कामगार उपायुक्त यांनाही आम्ही निरोप पाठवलेला आहे की किमान तातडीचे प्रश्न मार्गी लावून तिथलाही प्रश्न मार्गी लावावा, तिथलंही आंदोलन मार्गी लावावं, अशा पद्धतीची एक सूचना आम्ही सकाळीच कामगार आयुक्तांना केली आहे. ते त्याला कसा प्रतिसाद देत आहेत त्याच्यावरती तिथलं आंदोलन थांबवायचं की नाही हे आम्ही ठरवू, पण शक्यता आहे की आज त्याला ते प्रतिसाद देतील आणि तिथल्याही आंदोलनाबद्दलचा निर्णय एखाद्या वेळेस होईल. मात्र शेवटी आम्ही एवढंच सांगू इच्छितो की देशामध्ये आणि जगामधल्या कष्टकऱ्यांच्या चळवळीचा इतिहास असा आहे की प्रत्येक आंदोलनामधून कष्टकरी आणि त्यांची संघटना काही ना काहीतरी शिकत असते आणि ह्याही आंदोलनामधून आमच्यावरती हल्ले कोण करतं, कशामुळे करतं, ते हल्ले आपल्याला कसे थोपून लावायचे, त्या संदर्भातली आपली एकजूट कशी करायची, हे आम्ही या आंदोलनामधून देखील आमचे माथाडी कामगार, मग ते शासकीय धान्य गोदामामधले असतील, कारखान्यांमधले असतील, बाजार समितीमधले असतील, कांदा मार्केटमधले असतील किंवा अन्य ठिकाणचे, त्यांनी भरपूर अशा पद्धतीचा अनुभव या आंदोलनामधून घेतलेला आहे. तो अनुभव इथून पुढचं आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी, मजबूतीनं पुढे जाण्यासाठी त्याचा उपयोग होईल, एवढंच या निमित्ताने मला वाटतं.
सर, आपलं नाव आणि पद.
सुभाष लोमटे, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ.
धन्यवाद.